श्री स्वामी समर्थ. श्रीपाद व नरसावधानी यांच्यातील संवाद. प्रश्न, तू कोण आहेस? उत्तर, श्रीपादांनी उत्तर दिलं, मी अणुरेणूतील विद्यमान शक्ती, मातृपितृ स्वरूप व सकल सृष्टीचा गुरुस्वरूप मीच आहे. प्रश्न, तू दत्तप्रभूंचा अवतार आहेस का? उत्तर, मी दत्तच आहे. मी निराकार व निर्गुण आहे. प्रश्न, म्हणजे तुला आकार व गुण नाही? श्रीपादांनी उत्तर दिलं, सगुण, निर्गुण, साकार, निराकार यांचा आधार मीच व त्यापलीकडेही मीच आहे. प्रश्न, सर्वस्व तूच असताना प्राणीमात्रांना दुःख का? जोपर्यंत तुझ्यात कर्तृत्व भावना आहे तोपर्यंत सुखदुःखातून तुझी सुटका नाही. तुझ्यातला तू नष्ट होऊन मी उच्च दिशेत असेन तेव्हा द्वंद्वातून सुटका होऊन तू सुखसंपन्न होशील. श्री स्वामी.